मित्रांनो, नुकताच big boss मराठीचा भाऊचा धक्क्याचा एक एपिसोड प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. पण तो भाऊचा धक्का पाहून प्रेक्षक जराही खुश नाहीयेत. प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात रितेश भाऊंना ट्रोल करत आहेत, कारण भाऊंच्या धक्क्यावरती आपल्यांना रितेश भाऊ हे बी टीमची शाळा घेताना दिसलेले आहेत. यामध्ये त्यांनी एकही शब्द निक्की आणि अभिजित यांना बोललेला नाहीये. निक्कीची बाजू घेत उलट ते बी टीमलाच बोलत होते. तसेच त्यांच्या आवाजामध्ये सुद्धा इतकी पॉवर वाटत नव्हती. त्यामुळे आता प्रेक्षक रितेश भाऊंवरती खूपच भडकलेले आहेत. प्रेक्षक कमेंटच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलंय, हा भाऊचा धक्का एकदम भंगार होता, जराही मज्जा नाही आली. तर आणखीन एकाने लिहिलंय, हा भाऊचा धक्का आम्हाला बिलकुल आवडला नाही, निक्की आणि अभिजित यांना एकही शब्द नाही बोलले ते. तर अजून एकाने लिहिलंय, भाऊचा धक्का नाही, निक्कीचा पुलका आहे हा. तर अजून एकाने म्हटलंय, Ritesh Deshmukh सर तुम्ही निक्कीची बाजू घेत तुमची आहे तेवढी इज्जत घालवत आहेत. तर यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात big boss मराठीमधील भाऊंच्या धक्क्यावरती भडकलेले आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.